नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. खरं सांगायचं झालं तर भारत आणि कतार यांच्यामध्ये संबंध थोडेसे सुधारलेले दिसले तर त्याच्याबद्दल कोणाला आनंद होण्याऐवजी दुःख होतंय. आणि हे दुःख करणारे कोण आहेत लक्षात ठेवा, तिकडे फडफड चालली आहे, तडतड चालली आहे पाकिस्तानात आणि भारतात सुद्धा चालली आहे. भारतामध्ये कोण तर त्यांचे पिट्टे जे बसलेले आहेत काँग्रेसचे प्रेमी चाहते, त्यांना सुद्धा भयंकर दुःख झालेलं आहे. भयंकर दुःख झालंय की कतारनी मोदींची विनंती मान्य केली, मोदी बोलले आणि नौसेना अधिकारी सुटले, हे सत्य त्यांच्या गळी उतरायला तयार नाहीये. आता ह्याचा सगळ्याचा अर्थ काय तो सांगण्यासाठी मी आज हा व्हिडिओ तुमच्यासाठी करते आहे. अ, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये हे नौसेना अधिकारी जे आहेत ते पकडले गेले आणि त्यांच्यावरती हेरगिरीचा आरोप ठेवला गेलेला. ते ज्या कंपनीमध्ये काम करत होते त्या कंपनीकडे एका इटालियन सबमरीन म्हणजे पाणबुडी चं जे काम होतं ते कतारसाठी त्याचं डिझायनिंग आणि त्याच्यामधले काही बदल जे आहेत ते सुचवण्यासाठी म्हणून ही कंपनी काम करत होती. आणि तिथे हे अनुभवी असलेले असे भारतीय नौसेनेचे अधिकारी त्या कंपनीला मदत करत होते. या कंपनीत काय केवळ भारतीयच होते असं नाहीये, काही ओमानी सुद्धा होते आणि त्यांचा जो मालक आहे तो तर नक्कीच भारतीय नव्हता. आता आरोप काय ठेवला होता बघा, की ही जी पाणबुडी आहे ती पाणबुडी येणार होती इटालीतून, ती इटालीतली पाणबुडी जी आहे ती कतारसाठी येत होती आणि मग आरोप ठेवण्यात आला की भारतीय अधिकाऱ्यांनी त्यातली जी रहस्य आहेत ती रहस्य म्हणे इस्रायलला पुरवली. हा जो आरोप आहे तो आरोप इतका दिंगूड करणारा होता की सगळेजण हबकूनच गेले एक प्रकारे. आणि असं म्हटलं जातं की हा आरोप जेव्हा झाला त्याच्या काही दिवसच आधी पाकिस्तानचे सैन्य अधिकारी जे आहेत वरिष्ठ ते कतारमध्ये गेलेले होते आणि काहीतरी गुटरगू गुटरगू काहीतरी त्यांनी केलं, कतारच्या कानामध्ये गोष्टी घुसवल्या आणि मग कतारनी प्रेरित होऊन ह्या सगळ्यावरती ऍक्शन घ्यायचं ठरवलं. लक्षात घ्या, दोन हजार बावीस मध्ये घडलेली ही घटना आहे. त्याच्यामुळे त्याचा खरं सांगायचं झालं तर भारताचं आणि कतारचं वितुष्ट येण्याचं काहीच कारण नव्हतं. अ, जरी सुरळीत संबंध नसले तरी देखील ते बिघडलेले सुद्धा नव्हते. आणि मग अशा परिस्थितीमध्ये पाकिस्ताननी भारताचं जे मध्यपूर्वेमधलं स्थान आहे ते उंचावत चाललेलं, गौरव त्यांना मिळतो आहे. अशा वेळेला पोटदुखी होती ती पाकिस्तानला आणि त्यांनी अशा प्रकारे काडी लावण्याचा प्रयत्न केला. कतार सुद्धा त्यांच्या मागे वाहवत गेला. याचं कारण असं की याच कतारकडून भारतामधल्या काही राजकीय पक्षांना मदत मिळत असते, आर्थिक मदत मिळते. इतकंच नाही तर आजच्या घडीला संपूर्ण जगामध्ये रॅडिकल इस्लाम साठी जर का कोणी झटत असेल तर त्या यादीमधून सौदी अरेबिया आणि युएई ही नावं आता कायमची हद्दपार झालेली आहेत आणि त्यांची जागा घेतली आहे ती तुर्कस्ताननी आणि कतारनी. इराण अर्थातच आहे तिथे. मग कतारचा हा जो रोल आहे, भूमिका आहे, ती भूमिका बघता त्यांचं आणि मोदींचं फारसं सख्य असण्याचं खरं तर कारण नव्हतं. परंतु कतार हा देश काय आहे आणि त्यांनी या अरबी रॅडिकलिझम जो आहे मी म्हणते त्याच्या व्यतिरिक्त काय काय कामं केलेली आहेत, त्यांची एकंदरीतच भूमिका कशी राहिली आहे त्याच्यावरती थोडासा झगझगीत प्रकाश टाकण्याची मित्रांनो गरज आहे. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की कतारची राजधानी दोहा इथेच तालिबानांनी आपलं ऑफिस अधिकृतरित्या थाटलेलं होतं. हा काळ होता डोनाल्ड ट्रम्प यांच्या अध्यक्षीय कारकिर्दीचा. त्या कारकिर्दीपासूनच हे तालिबान जे आहेत ते कतारमध्ये उघडपणे वावरत होते, अधिकृतपणे वावरत होते. आणि तेव्हाची बोलणी सुरू होती. ती बोलणी काय सुरू होती तर कधी ना कधी अफगाणिस्तानची सत्ता ही तालिबानांच्या हाती द्यायची आणि आपण सुंबाल्या करायचा, असं अमेरिकेचे सगळे बेत हे तिथपासून चालू होते. मग त्याच्यासाठी सगळी बोलणी चालू होती आणि त्या बोलण्यांमध्ये प्रमुख भूमिका जी आहे ती कतार बजावत होता. तर ह्या सगळ्यामध्ये तुम्ही म्हणाल की कतारचा आणि तालिबानांचा संबंध काय, ते काय एवढं मोठा त्याच्यामध्ये रस घेत होते. तर तुम्ही कतारबद्दल थोडीशी जर का माहिती घ्यायचा प्रयत्न केला, कतार आणि अल कायदा असे जर का संबंध तुम्ही जर का शोधलेत तर तुम्हाला अनेकानेक रहस्य बघायला मिळतील. त्याच्यामधलं एक नाव आहे रॉबर्ट बेअर म्हणून, हे सी I चे माजी अधिकारी ते म्हणतात आणि त्यांनी काही रहस्य स्फोट केलेले आहेत. मी जे खूप वर्षांपूर्वी वाचलेलं साहित्य होतं ते आता इंटरनेटवर उपलब्ध आहे की नाही मला कल्पना नाही, कारण इंटरनेट कायम झाडून पुसून लख्ख केलं जातं. त्यांना जे नको आहे त्यांना म्हणजे त्यांना जे रेफरन्सेस नको असतात, संदर्भ नको असतात, ते कायमचे कुठेतरी गायब केले जातात. असो जे काय असेल ते, परंतु मला जे आठवतंय त्याच्यामधून हे जे तुमचे ओसामा बिन लादेन असेल किंवा त्याचा दुसरा सहकारी आयमान अल जवाहिरी, हा एक काळ असा आलेला होता की त्यांना लपून छपून राहावं लागत होतं. आणि हा आयमान जवाहिरी असेल किंवा हे ह्या कतारच्याच राजधानीमध्ये लपून छपून राहिले होते. किंबहुना त्यांच्यासाठी सर्व प्रकारच्या सुविधा दिल्या जात होत्या. त्यांचं नाव सरकारी नोकर म्हणून सुद्धा कोणाचं ना कोणाचं तरी तिथे लागलेलं होतं. आणि मग त्यांना विशिष्ट पैसा कसा पुरवला जाईल ह्या सगळ्याची अगदी नीट नेटकी सोय सुविधा केलेली होती असं लक्षात येतं. तेव्हा हा संदर्भ तुम्हाला अशासाठी सांगितला की कतार हे कुठल्या बाजूला पहिल्यापासून झुकलेलं आहे त्याचा एक तुम्हाला अंदाज यावा म्हणून. आता गंमत अशी झालेली आहे की या कतारनी तालिबानांना सत्तेवर येण्यासाठी मदत केली आणि अमेरिकेला मदत केली की हे सगळं जे डील आहे, हा जो करार आहे तो नीट प्रकारे केला जावा आणि त्याची अंमलबजावणी नीट व्हावी ह्याच्यासाठी कतार पुढे होता. ह्याचाच अर्थ काय, तर अमेरिका आणि कतार ह्यांचे संबंध सुद्धा आज आजपर्यंत अतिशय चांगलेच राहिलेले आहेत. हे सांगण्याची गरज नाही की कतार आणि पाकिस्तान यांचेही संबंध चांगले होते. बिघडायची सुरुवात कुठून झाली लक्षात घ्या. बिघडायची सुरुवात झाली जेव्हा तालिबानांना अफगाणिस्तानमध्ये सत्ता मिळाली आणि त्यानंतर तेच पहिले पाकिस्तानवरती उलटले आणि ते म्हणायला लागले आम्हाला ड्युरँड लाईन मान्य नाही, पाकिस्तानच्या अधिकृतपणे हाती असलेला एक जो प्रांत आहे तो प्रांत आमचा आहे आणि आम्ही त्याच्यावरती राज्य करणार असं आज अफगाणी तालिबान उघडपणे सांगत असतात. त्यामुळे पाकिस्ताननी जी काही रटफ रटफ शिपाईगिरी केली तालिबानांना हाती सत्ता येण्यासाठी, ती सगळी आता फुकट गेलेली आहे असं तुम्ही म्हणू शकाल. आणि मग ह्याच्यातून चडफडणारा जो पाकिस्तान आहे त्याला उलट दिशेला भारताचं जे महत्व वाढत चाललेलं आहे मध्य पूर्वेमध्ये ते आता सहन होईन असं झालेलं आहे. मध्य पूर्वेतल्या जवळजवळ पाच देशांनी मोदींना आपला सर्वोच्च नागरी सन्मान जो आहे तो बहाल केलेला आहे. इतकंच नाही तर संपूर्ण मध्य पूर्व ही भारताकडे संरक्षणाची व्यवस्था कशी असावी ह्याच्या मार्गदर्शनासाठी औत्सुक्याने बघते आहे. हे सगळं सहन होण्याच्या पलीकडे आहे पाकिस्तानला आणि म्हणून त्यांनी कुठून ना कुठून तरी काहीतरी माहिती मिळवायची आणि कतारचे कान भरायचे असा उद्योग केला. कतार सुद्धा त्यांच्या मागे वाहवत गेला, त्याचीही कारणं काही वेगळी असू शकतात. परंतु दरम्यानच्या काळामध्ये मित्रांनो असं झालं की सात ऑक्टोबरमध्ये ज्या वेळेला इस्रायल वरती गाझामधून हमासने हल्ला केला त्यानंतर मध्यपूर्वेतलं वातावरण जे आहे ते अधिकाधिक तापायला सुरुवात झाली, चिघळायला सुरुवात झाली. या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला माहिती आहे की ऑगस्ट पासून बावीस पासून जे नऊ आठ नौसेना अधिकारी जे आपले त्यांनी ताब्यात घेतलेले होते, ते प्रत्यक्षात असं म्हणतात तुरुंगवासात नव्हते, ते नजरकैदेत त्यांना ठेवलं गेलेलं होतं आणि त्यांच्यावरती खटला चालवला गेला. त्या खटल्याचा निकाल आला आणि त्यांना फाशीची शिक्षा सुनावली गेली. आता हेरगिरीचा आरोप असलेल्या माणसाला फाशीची शिक्षा सुनावली जाणं हे क्रमप्राप्त आहे. उद्या जर का आपल्याकडे कोणी हेर असा मिळाला तर आपणही असंच काहीतरी करू आणि आपली न्यायालय सुद्धा असाच निर्णय देतील. परंतु हा निर्णय जेव्हा आला त्यावेळेलाच दोन गोष्टी सांगितल्या गेल्या होत्या की हा खालच्या कोर्टाचा निर्णय आहे, त्याच्यावरती आपल्याला अपील करता येईल. आणि मग सरते शेवटी जे आहे ते तिथले जे राजघराणं आहे, ज्यांची राजसत्ता आहे, त्यातला सर्वेश जो मनुष्य असतो त्याच्या हातामध्ये हे सगळ्याचं काय करायचं ते असतं. त्याच्यात अजूनही एक कायदेशीर मार्ग सुचवला गेला होता की त्यांना जरी शिक्षा झाली समजा तुरुंगवासाची, तरी दोन्ही देशांमध्ये जो करार आहे त्यानुसार ह्या कैद्यांना आपल्या आपल्या देशामध्ये तुरुंगवास भोगण्याची सोय असावी असं त्या कराराचं स्वरूप आहे. त्या करारानुसार ह्या लोकांना परत आणता येईल. ही अगदी ज्याला आपण म्हणतो की वर्स्ट केस, म्हणजे वाईटात वाईट काय तर ह्याच्यावरती तहान भागवायची, असं एकंदरीतच सगळी सल्लामसलत चाललेली होती. पण चित्र मात्र बदलायला लागलं. दोन डिसेंबरला मोदींची भेट झाली ती कतारचे जे सर्वे सर्वा म्हणतो आपण मोहम्मद बिन जमाल अल थनी यांची भेट झाल्यानंतर त्यांनी कतारला काही गोष्टी समजून सांगितल्या. त्या अगोदर दोन गोष्टी झालेल्या होत्या, त्याही मला त्या नमूद करायला पाहिजे तिकडे. पहिली गोष्ट अशी की भारताने कतारला अँटीबायोटिक्स देणार नाही म्हणून कळवलं, अँटीबायोटिक्स देणार नाही. आता कतार जो आहे तो भारतावरती सर्वस्वी अवलंबून होता. मग त्यांनी धावपळ केली आणि अमेरिकेकडे मागितली ती अँटीबायोटिक्स. पण अमेरिका म्हणाली की हा ते आमचं सगळं प्रोसिजर सगळं पूर्ण व्हायचं आहे, ते सगळं तुमची कागदपत्र वगैरे करायला लागतील. त्या सगळ्याला एक वर्ष लागलं असतं. आली का पंचायत? म्हणजे मग कतारकडे ही अँटीबायोटिक येणार कुठून हा प्रश्न झाला. तोच प्रकार भारताने केला. कतारला तांदूळ निर्यात करण्यामध्ये विलंब लावायला सुरुवात केली. आता या दोन गोष्टी बघितल्यानंतर कतारला आपली अवकात समजली असेल असं मी गृहीत धरते. आपण भारतावरती किती अवलंबून आहोत, परावलंबी आहोत आणि आपण हा सगळा चावटपणा करतो आहोत, उगाचच अग्र आक्रमकपणा करतो आहोत, ह्याचे कुठेतरी ट्यूबलाईट पेटायला सुरुवात झाली. दोन डिसेंबरला जेव्हा मोदी ह्या अल थनींना भेटले त्यावेळेला काय बोलणी झाली असतील तुम्ही कल्पना करा. आता ते जे काँग्रेसवाले आपले आहेत आणि त्यांचे कोणी चाहते आहेत इकडे तिकडे विखरून पडलेले कोपऱ्या कोपऱ्यात, त्या सगळ्यांनी अजून एक नवीन बूट काढला. ते म्हणाले की ते जे सिने नट आहेत शाहरुख खान ह्यांची म्हणे कतारच्या राजघराण्यामध्ये चांगली वट आहे आणि त्यांनी आपलं वजन वापरून या सेना अधिकारी जे आहेत त्यांना सन्मानाने परत पाठवा म्हणून रदबदली केली. ही कथा जी आहे ती पसरवण्याचा भरपूर प्रयत्न झाला मित्रांनो, पण कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. खुद्द शाहरुखनीच येऊन सांगितलं की या सगळ्यामध्ये काही तथ्य नाही, मी अशी काही रदबदली केलेली नाहीये. असो कल्पोल कल्पित कथा रंगवण्यामध्ये हे पटाईत आहेत लोक, तेव्हा ती बाब सोडूनच द्या तुम्ही. पण मोदींनी अल थनी जे आहेत ना त्यांना सरळसोटपणे अहो सोडा हो, आम्ही विनंती करतो, ते झालं ना ते सावरकरांच्या बाबतीत माफीनामा मागितला, दयेचा अर्ज केलेला होता, त्याच्याऐवजी त्याला माफीनामा करून टाकलं. नावं बदलण्यामध्ये आपल्याकडचे लिंबू आहेत ते एकदम एक्सपर्ट आहेत मित्रांनो, काही त्याच्यामध्ये कमी नाहीये. आणि मग हे सगळं झाल्यानंतर मग असं म्हटलं जातं की तुम्ही बघा अधिकृत जे निवेदन जाहीर झालंय ना ते जरूर जाऊन बघा तुम्ही, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे भारत आणि कतार यांच्यामध्ये पश्चिम आशियामध्ये जे संकट उभं राहिलेलं आहे आणि जो एक संघर्ष चालू आहे युद्धमय, त्याच्यावरती चर्चा झाली आणि तिथे शांतता कशी प्रस्थापित केली जाईल ह्याच्यावरती दोन्ही नेत्यांनी विचारविनिमय केला. हा खरा क्लू आहे मित्रांनो. म्हणजे एक प्रकारे कतारनी भारताचे हात पिळायचा प्रयत्न केलेला होता. त्यांनी त्यांचे नौसेना अधिकारी जे आहेत ते तुरुंगामध्ये टाकून ठेवलेले होते. मग मोदींनी हे दोन गोष्टी केल्या, अँटीबायोटिक्स थांबवली, भाताची निर्यात थांबवली, तांदूळाची, आणखी काही छोट्या मोठ्या कारवाया केल्या असतील, ते सगळे झालं. परंतु कतारला नेमकं काय पाहिजे होतं? तर कतार हा सर्वात मोठा मध्यस्थ आहे मित्रांनो. कोणामध्ये आज इस्रायल आणि इराण यांच्यामधला सर्वात मोठा मध्यस्थ कोण असेल तर तो कतार आहे. मी इराण म्हणते त्याचाच अर्थ हिजबुल्ला, हमास आणि ती हुदी यमन मधले ह्यांचा सुद्धा सर्वे सर्वा आज कतार होऊन बसलेला आहे आणि ते मध्यस्थी करतायत. ते इस्रायलला सांगतायत की तुम्ही गाझामधली ऍक्शन थांबवा. कशासाठी? तर त्या लोकांना ह्युमॅनिटेरियन संकट आहे तिकडे, माणुसकीचं संकट आहे, लोकांना अन्न पाणी मिळत नाहीये, औषधं मिळत नाहीयेत वगैरे वगैरे. त्या इस्रायल सांगतं की आमचे ओलीस सोडवा, ओलीस सोडवले तर आम्ही हे सगळं करू. आणि ते ओलीस तर काही सुटत नाहीत हमासच्या हातून, इस्रायल तर काही थांबायला तयार नाही. या सगळ्या परिस्थितीमध्ये भारतानी वजन वापरावं, आपलं वजन भारतानी वापरून इस्रायलला पटवावं, ह्याच्यासाठी विचार विनिमय झाला नसेल का मित्रांनो?
नक्की झाला असेल, कोणी एवढं सगळं शब्दामध्ये सांगणार नाही. आणि मग त्या आश्वासनावरती आमचे नौसेनाचे अधि-, अधिकारी जे आहेत ते त्यांना अठ्ठावीस डिसेंबर रोजी पूर्णपणे त्यांची सुटका करण्यात आली, त्यांच्यावरचे फाशीचे आरोप मागे घेण्यात आले. त्यांना ते काय म्हणतात त्यांना जसा राष्ट्रपती हा माफ करतो आपल्याकडे एखाद्या कैद्याला, तशी त्यांना तो गुन्ह्यातून माफी मिळालेली आहे नेमकी का त्यांची रजा रद्दबातल करण्यात आलेली आहे सजा, ह्याच्याबद्दल अजून क्लॅरिटी नाहीये. परंतु ही माणसं ही भारतामध्ये परत येऊ शकतील अशी निदान परिस्थिती निर्माण झाली असं आपण बघतो. आणि मग बारा फेब्रुवारी रोजी ही माणसं आज भारतामध्ये सन्मानाने परत आली. त्यानंतर हे झाल्यानंतर पंधरा फेब्रुवारीला मोदी तिकडे पोचले आणि पश्चिम आशियाच्या शांततेबाबतची विचार विनिमय झाला. हे सगळं होण्यापूर्वी आपले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जे आहेत अजित डोवल, त्यांनी कतारमध्ये अगणित भेटी घेतल्या. पाच सहा तर निश्चितच तुम्ही त्यांची मोजदाद करू शकाल. हे सगळा वातावरण निर्मिती करण्याचा आणि एकमत घडून आणण्याचे प्रयत्न चालू होते, त्यातला मिळालेलं हे यश आहे असं तुमच्या लक्षात येईल. आणि मग मिरची झोंबली पाकिस्तानला हे किती उघड आहे हे तुम्हाला कळून येईल. मोदींचा जो दबदबा आहे त्या दबदब्याच्या जोरावरती त्यांनी नौसेना अधिकारी सोडवले असं नाहीये. एक लक्षात घ्या तुम्ही की आजच्या घडीला जगामधला कुठलाही मोठा संघर्ष असेल, कलह असेल, तर त्यामध्ये भारताला काय वाटतं, भारताची भूमिका काय आहे, भारत आपलं वजन कोणत्या बाजूला टाकणार आहे, खर्ची घालणार आहे, ह्याच्यासाठी सगळे लोक प्रतीक्षा करतायत. प्रत्येक वेळेला तुमच्याकडे लोक यायला सुरुवात झाली आहे. तुम्ही अल्टिमेट ज्याला म्हणाल सोल्युशन प्रोव्हायडर झालेले आहात. सर्व समस्यांवरचा उपाय जो आहे तो भारत सुचवू शकतो अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. हे ह्या कतारच्या उदाहरणामधून मिळालेला सर्वात मोठा धडा आहे मित्रांनो. आणि हा धडा आपण जर का शिकलो ना तर तो पाकिस्तान का चडफडतोय हे तुम्हाला कळेल, कतार का वाकला हेही तुम्हाला कळेल, आणि मोदींचं जे यश आहे ते तेजाने का तळपतंय ह्याचंही उत्तर तुम्हाला मिळेल. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक जरूर तुमच्या मित्र परिचितांपर्यंत पोहोचवा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जरूर लाईक करा. धन्यवाद.